आणि संविधान हे आमचं रक्त बोलू का आज विधिमंडळामध्ये न्याय व्यवस्थेमध्ये सर्वात महत्वाचं आणि देशातलं सगळ्यात मोठ पदन्यायाधीश हे असत आणि त्या पदावर विराजमान असणारे आपल्या महाराष्ट्राचे भूमिपुत्र गवई साहेब हे आज महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये विधिमंडळामध्ये आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी येत आहे संविधान आणण्याचं कारण एवढंच कि हे सरकार जन सुरक्षा कायदा या आपल्या या महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्रयत्न करत आहे जन सुरक्षा कायदा हा संविधानाच्या विरोधातला कायदा आहे आपल्या सर्वांना जो मूलभूत हक्क आहे बोलण्याचा जर सरकार कुठं कमी पडत असेल आपण एकत्रित येऊन आंदोलन करू शकतो पण हा जन सुरक्षा कायदा त्याच मूलभूत हक्काच्या विरोधातला आहे म्हणजे संविधानाच्या विरोधातला आहे अधिवेशनामध्ये येत असताना कदाचित सरन्यायाधीश साहेबांना पास दिला जाणार नाही पण चुकून जर त्यांच्या नावाचा पास त्यांच्या हातामध्ये आला आणि त्या पासवरचा अशोक स्तंभ जो अतिशय म्हणजे संविधानाला एक प्रतीक असतो तो अशोक स्तंभ जर तिथून गायब झालेला त्यांनी बघितला तर नक्कीच अधिवेशनामध्ये आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करत असताना सरकारचे कान उडल्याशिवाय ते राहणार नाही त्यामुळे मी गवई साहेबांना विनंती करतो तुम्ही या पवित्र भूमीमध्ये येत आहात या पवित्र भूमीचे तुम्ही भूमिपुत्र आहात आणि न्याय व्यवस्थेच्या सर्वोच्च पदावर तुम्ही बसलेला आहात हे सरकार जे संविधानाच्या विरोधात एक कायदा आणत आहे जन सुरक्षा कायदा त्या बाबतीत सरकार त्या सरकारला सांगावं त्या सरकारला ठामपणे सांगावं की अशा पद्धतीचा कायदा हा महारा महाराष्ट्रामध्ये आणून चालणार नाही यासाठी संविधान मुद्दा म्हणून आज मी या ठिकाणी आणलेला आहे कारण या विचाराने आम्ही सर्वजण चालतो आणि या संविधानाचा विचार टिकवण्यासाठी राहण्यासाठी आम्ही सर्वजण नेहमी नेहमी प्रयत्नशील असतो धन्यवाद so, भाजपचं हे सोयीचं राजकारण आहे काही दिवसांपूर्वी परप्रांतीयांचा एक मोर्चा झाला त्याच्यामध्ये अशी चर्चा आहे की त्याला लागणारा जो निधी आहे हा भाजपकडनं देण्यात आला होता मोर्चा झाला मोठा झाला पण तिथं कोणाला थांबवलं नाही पण जेव्हा मराठी माणसांनी ठरवलं कि मराठी अस्मितेसाठी मराठी भाषेसाठी आपण एक मोर्चा काढावा कालपासून मनसेचे जे नेते माझी आमदार जे कुठले पदाधिकारी आहेत नाहीतर जे कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते त्यांना पकडण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे मग ह्याला आपण काय म्हणणार एका बाजूला तुम्ही परप्रांतीयांना परवानगी देतात आंदोलन करण्यासाठी मोर्चा काढण्यासाठी दुसऱ्या बाजूला मराठी भाषेसाठी एक आंदोलन करणारे नाहीतर एक मोर्चा काढणाऱ्या लोकांना तुम्ही जेलमध्ये टाकता याच्यावरनं कुठेतरी दुतप्पी भूमिका ही सरकारची आपल्याला कळते एक आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की आम्ही सर्वजण मराठी लोक कोणाला म्हणतो जे, जे महाराष्ट्रात जन्मलेले आहेत महाराष्ट्राच्या बाहेरून गुजरात वरनं असतील राजस्थान वरनं असतील साऊथ नॉर्थ कुठलेही असतील महाराष्ट्रात जन्मले तरी असतील नाही तर अनेक वर्ष महाराष्ट्रात राहतात पण मराठी भाषेचा अपमान हा त्यांच्याकडनं कधी झाला नाही आणि होणार नाही मराठी संस्कृतीचा त्या ठिकाणी अपमान होणार नाही ही मराठी माणसं आहेत पण आपण जर बघितलं तर मुद्दा काय होता दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित आले काय विषयासाठी कि मराठी हिंदी सक्ती जी पहिली पासून चौथी पर्यंत केली जाते त्यासाठी हे सर्व लोक एक एकत्रित आले एक ताकद उभी राहिली आणि मग सरकारला जी आर मागे घ्यायला लागला म्हणजे हिंदी सक्तीच्या विरोधात हा लढा होता पण पन भाजपने याला बिहारचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून आणि मुंबईचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून याला हिंदी सक्तीवरनं विषय कुठून घेऊन ठेवला मराठी विरुद्ध अमराठी नाही तर परप्रांतीय याचा फायदा त्यांना दोन ठिकाणी होऊ शकतो एक मुंबई इलेक्शन साठी जसं विधानसभेमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा केला लोकसभेसाठी हिंदू मुस्लिम केला तसं आता मराठी विरुद्ध मराठी करण्याचा प्रयत्न सरकारकडनं केला जातोय म्हणजे विकास राहिला बाजूला नोकऱ्या राहिल्या बाजूला महिला सुरक्षित राहिला बाजूला शेतकरी राहिला बाजूला पण फक्त भेदभावाच्या राजकारणावर राजकीय पोळी भाजप बाजण्याचा प्रयत्न करते फक्त महाराष्ट्रात नाही तर बिहारमध्ये सुद्धा त्यामुळे ही जी काय भूमिका आहे ही दुटप्पी भूमिका नाही तर फक्त राजकीय भूमिका भाजपच्या नेत्यांची आता कुठेतरी डोळ्या लोकांसमोर याय लागलेली आहे त्यामुळे राज ठाकरे साहेबांना आता भाजपचा खरा चेहरा कळला असेल येत्या काळामध्ये ते त्या बाबतीत काय निर्णय घेतात हे आपल्याला बघावं लागेल पण येणार प्रत्येक इलेक्शन हे डोळ्यात तेल घालून आपल्याला लढावं लागेल मराठी हक्कासाठी महाराष्ट्राच्या हक्कासाठी आणि महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या विकासासाठी हे लढा आपल्या सगळ्यांना लढावा लागेल मराठी मराठी लोकांना मोर्चा काढण्याची परवानगी दिली जात नाही दोन असतील भाजपला मुंबईचे इलेक्शन आणि बिहारचे इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून मराठी विरुद्ध प्र परप्रांतीय तिथं करायचं आहे अप्र मराठी नाही तर प्रभर प्रांतीयांचा जेव्हा मोर्चा काढण्यात आला तेव्हा आर्थिक मदत सुद्धा भाजपकडनं देण्यात आली होती परवानगी देण्यात आली होती पण मराठी माणसांनी जेव्हा निर्णय घेतला की आता आपल्याला मोर्चा काढायचा आहे तेव्हा चुन चुन के एकेकाला जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न हा सरकारकडनं त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला जातोय म्हणजे आपण म्हणतो ना की पुन्हा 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 फक्त भेदभावचं राजकारण भाजपकडनं आपल्याला बघायला मिळतंय हे अतिशय चुकीचं आहे आणि हे सरकार काय करतंय तर हे टराटरा तर संविधानाला त्या ठिकाणी फाडण्याचा प्रयत्न करतंय हे जे महाराष्ट्रामध्ये संतांचा विचार केपोपाव बंधुबाव जो तिथं आहे तो कुठेतरी तोडण्याचा फक्त सत्ता आणण्यासाठी प्रयत्न हा सरकारकडनं आणि भाजपकडनं होतोय असं आपल्याला म्हणावं लागेल पण एक महत्वाची गोष्ट अशी आहे की मराठी माणसांना परवानगी न दिल्यामुळे एकनाथ शिंदे साहेब या बाबतीत काय भूमिका घेतात हे आपल्याला बघावं लागेल एका बाजूला परप्रांतीयला तुम्ही परवानगी देता एका बाजूला तुम्ही मराठी माणसांना परवानगी नाकारता या बाबतीत एकनाथ शिंदे साहेबांची आजची भूमिका अतिशय महत्वाची आहे ते त्या बाबतीत काय करतात हे बघावं लागेल ओरिजिनल एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीने लढायचे तसे ते लढणार का भाजपच्या एकनाथ शिंदे साहेब जे बघत असताना आम्हाला थोडस वाटतं की शांत बसतात ते शांत बसलेले एकनाथ शिंदे साहेब आज आपल्याला बघायला मिळतील हे मात्र आजच्या दिवसभरामध्ये आपल्याला त्या ठिकाणी कळेल बघूया खरे ओरिजिनल एकनाथ शिंदे साहेब हे आपल्याला बघायला मिळतात का नवीन वाले भाजपचे एकनाथ शिंदे साहेब हे आपल्याला बघायला मिळतात बिहारच्या निवडणुका पूर्वी असा मराठी भाजप नाही दोन्ही एक तर मुंबईच्या साठी आणि बिहारच्या साठी सुशांत सिंग राजपूतचा सुद्धा मुद्दा कधी पेटला होता इलेक्शन होत म्हणजे पोलीस पोलीस मराठी महाराष्ट्राच्या पोलिसांची बदनामी कधी करण्यात आली होती वे, सुशांत सिंग राजपूतच्या वेळेस ज्या त्यांनी सुसाईड केलं पण वातावरण असं केलं की त्याच्यावर तिथे अन्याय झाला आणि बिहारमध्ये राजकीय पोळी भारताचा प्रयत्न हा भाजपकडनं तिथं झाला म्हणजे एक तर टॅक्स देशामध्ये सगळ्यात जास्त महाराष्ट्रात देतो पण महाराष्ट्राच्या नावावर आता दुसऱ्या राज्यामध्ये जे राजकारण केलं जात असेल ते सुद्धा महा महाराष्ट्राची मराठीची बदनामी करून तर हे मराठी माणसांना आणि महाराष्ट्रातल्या लोकांना हे कदापि पसंत पडणार नाही आवडणार नाही एक तर हा जी आर जो काढण्यात आला त्याच्यामध्ये कुठली टेक्नॉलॉजी वापरली गेली का एआय सारखी हे आपल्याला बघावं लागेल पण कुठल्याही अधिकाऱ्याच्या इन्व्हॉल्वमेंट शिवाय त्याच्यामध्ये शिवाय आपल्याला अशा पद्धतीने पैसा काढता येत नसतो आणि हा आकडा फक्त सात कोटी असेल असं आसे नाही हा आकडा खूप मोठा असेल या महाराष्ट्रामध्ये आपण जर त्याचा अभ्यास केला तर हा आकडा करोडो कदाचित शेकडो करोड हजार करोड पर्यंत त्या ठिकाणी हा आकडा जाऊ शकतो ती फक्त सुरुवात आहे याच्यामध्ये झालं असं सरकारचं लक्ष नाही तर प्रशासनावरची पकड नसल्यामुळे कुठं तरी प्रशासन आपल्या अधिकारांचा वापर करून तिथं नफाखोरी करते करप्शन करते असं आमच्या सगळ्यांचं मत आहे बघा कुणीही महिलेच्या बाबतीत महिला सुरक्षतेच्या बाबतीत महिलांच्या अधिकाराच्या बाबतीत जर तिथं कुठं हलगर्जी कडपणा कर करत असतील तो कुणीही नेता असू कुठलंही कुटुंब असू तर त्या बाबतीत सरकारने लक्ष देण्याची जरूर आहे आपल्याला महिलेला न्याय देण्याची जरूरत आहे खऱ्या अर्थाने कायदे कशासाठी असतात की एखाद्या महिलेला खरंच अडचण असेल आपल्या परिवाराकडनं असेल पण कायदा महिलेच्या बाजूला असल्यामुळे कायदा जर चांगल्या पद्धतीने लागू केला जात असेल तर महिलेला आत्महत्या करण्याची सुद्धा जरूरत नाही पण या महाराष्ट्रामध्ये कुठलाही कायदा आज जर बघितला तर तो कुठेतरी टांगून ठेवलेला आहे कुठलाही कायदा आज सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचत नाही त्यामुळेच दुर्दैव असं अनेक महिलांना आज आत्महत्या कराव्या लागतात त्यांना तिथं न्याय मिळत नाही आणि अशा घटना जर या महाराष्ट्रामध्ये वाढत असतील घडत असतील हे आपल्यासाठी दुर्दैव आहे त्यामुळे लवकरात लवकर सरकारने त्याच्यामध्ये दे लक्ष देण्याची जरूरत आहे फक्त या दोन महत्वाच्या प्रकरणात नाही तर या महाराष्ट्रामध्ये जिथं कुठे हे प्रकरण होत आहेत आणि महिला सुरक्षतेचा तर अतिशय पोटबाळा त्या ठिकाणी आपल्या या महाराष्ट्रामध्ये वाजलेला आहे आणि जे अल्पवयीन मुली आहेत रोज रोज सत्तावीस घटना त्यांच्या अपमानाच्या त्यांच्या अन्यायाच्या त्या ठिकाणी होत आहेत त्या बाबतीत सुद्धा सरकार मोठ्या प्रमाणात कमी पडते असं आपल्याला म्हणावं लागेल बघा सगळ्याला कायदे आहेत एखादा तुम्हाला बिलबोर्ड लावायचा असेल होर्डिंग लावायचं असेल त्याला कायदा आहे जर आपण एखाद्या व्हॅन मध्ये नाही तर मुलांच्या बसच्या व्हॅन मध्ये किती बस नाही नाहीतर व्हॅन मध्ये किती मुलं पाहिजे ह्याला कायदा आहे पण होतं असं की एखादी घटना घडते त्याच्यामध्ये काही लोकांचा मृत्यू होतो ती चर्चा बघती तात्पुरती राहते त्यानंतर चर्चा ही बाजूला पडते पण हाँ जो काईदा है, है, हा गरे काईदा गरे है जो कायदा आहे जसं मी म्हणालो की इतरही कायदे हे लागू केले जात नाहीत स्ट्रिक्टली बघितले जात नाहीत कुठेतरी भ्रष्टाचार लोअर लेवल पासून वरच्या लेवल पर्यंत असल्यामुळे याच्याकडे कायद्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे त्यात गरीबाचाच मृत्यू होतो जसं मावळमध्ये सुद्धा जो ब्रिज पडला त्याच्यामुळे मध्ये मृत्यू हा गरीबाचाच झाला चर्चा झाली त्यानंतर मात्र त्या बाबतीत आणि इतर ब्रिजेसच्या बाबतीत सरकारकडनं अजूनपर्यंत थोक निर्णय तिथं घेतला नाही तर मुलांच्या बाबतीत सुद्धा जो काही अन्याय तिथं झाला प्रशासन जेव्हा कुठेतरी कमी पडतं जेव्हा जो ज्या पद्धतीने एखादा नाही तर एखादा लॉ लागू केला जातो त्यात जर प्रशासन कमी पडतं तेव्हा असे विषय होतात अतिशय दुर्दैवी घटना आहे असं आपल्याला इथं म्हणावं लागेल काल सभागृहामध्ये एक भाविक साथ बांधलेली आहे अजित पवारांना की भावतीकडे लक्ष द्या म्हणून असं सभागृहात म्हटलं की आपल्या भारतामध्ये हे देखील म्हटलं की महाविकास आघाडी सरकार असताना म्हणून मोठ्या प्रमाणात निधीमधलं परंतु आताच्या सरकारमध्ये तुमच्या मतदारसंघामध्ये त्यामुळे जे विरोधात आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये कुठेही निधी हा दिला जात नाही दुर्दैव असं की आता डीपीसी मध्ये सुद्धा त्या प्रकारचा भेदभाव हा केला जाणार आहे महाविकास आघाडीच्या काळामध्ये मी अनेक मंत्र्यांची चर्चा करून फॉलोअप करून त्या मंत्र्यांनी मला सहकार्य केल्यामुळे मोठ्या प्रमाणात निधी हा मतदारसंघामध्ये मी नेला होता काही गोष्टी मी हे मंजूर सुद्धा केले होते पण सरकार बदलल्यानंतर त्या बाबतीत काही बदल झाले निधी देण्यात नाही आला अर्धवट निधी देण्यात आला त्यात झालं असं की ज्या वास्तू आपण सुरू केल्या होत्या जिथं कुठं आपण तिथं खर्च सुरू केले होते नाही तर कामं सुरू झाली होती ती अर्धवट तिथं झालेली आहेत पण पूर्ण नेण्यासाठी आपल्याला निधी कमी पडतोय माझे जे विरोधक आहेत मोठ्या पदावर जाऊन बसलेत पण मोठ्या पदावर एखादा व्यक्ती बसत असेल तर त्यांचे विचार आणि बुद्धी ही प्रगल्भ होती असं नसतं त्यांचं विजन वाढती असं नाही पण त्यांचं एकच काम जे काय निधी मी नेलेला आहे जे काय काम मी नेलेलं आहे त्याला फक्त ब्रेक लावायचा सगळ्यात मोठा मोठं नुकसान जर कोणाचं झालं असेल माझ्या मतदारसंघामध्ये तर एम आय डी सी न आल्यामुळे माझ्या युवांचं नुकसान तिथं झालंय बरेच विषय शेतीच्या पाण्यापासून इतर विषय आहेत आता जेव्हा आपण पाठपुरावा करून एखादा विषय होत नसतो आपण पत्र देऊन विषय होत नसतो लढून विषय होत नसतो आंदोलन करून विषय होत नसतो तर कधी कधी आपण भावनिक साथ सुद्धा तिथे घालत असतो त्यामुळे काल भाषण करत असताना आक्रमक मी बोललोच पण तरी भावनिक साथ सुद्धा तिथं घातलेली आहे पण त्याला प्रतिसाद मिळेल हे मला तरी सांगता येणार नाही शेवटी अजितदादांना सुद्धा मुख्यमंत्र्यांना विचारल्याशिवाय निधी देता येत नाही त्यामुळे दादा त्या बाबतीत काय करतील आणि मुख्यमंत्री साहेब राजकारण करून करून काय पर्यंत राजकारण करतील युवांच्या भवितव्याचं सुद्धा त्यांना जर राजकारण करायचं असेल तर माझ्या मागण्यांकडे हे सर्व दुर्लक्ष करतील असं आपल्याला म्हणावं लागतं हक्कपंगा आणला गेला मंशांनी सदस्यांविरोधात हा सगळा हक्कपंगा आणलेला आहे त्या सगळ्या संदर्भात जे आपल्याला माहिती मिळते की तुम्ही इथल्या सुद्धा फाईल केलेलं आहे त्या सगळ्या प्रकरणात विचार करत काही दिवसांपूर्वी मला त्या बाबतीत एक नोटीस आली होती त्या नोटीसला मी उत्तर दिलेलं आहे पण आपल्या समोर अजून काय मला जास्त बोलता येणार नाही त्यांच्या पद्धतीने त्यांची चौकशी त्या बाबतीत सुरू आहे एकदा चौकशी संपली तर मी मीडिया समोर आणि काय घडलं कसं घडलं काय काय विषय आहेत हे नक्कीच आपल्या सर्वांसमोर मी सांगेल पण ही इंटरनल चौकशी असल्यामुळे मला इथं आपल्याला खूप काय सांगता येणार नाही मनसे का मोर्चा था लेकिन परवानगी दी नहीं गई है, है आरोप ये लग रहा है कि व्यापारियों को मोर्चा निकालने की इजाजत दी जाती है लेकिन स्थानीय नागरिक वो मोर्चा नहीं निकाल पा रहे मुद्दे देखो हम हर वक्त बोल रहे हैं कि मराठी मानुष हमारे लिए कौन है जो महाराष्ट्र में जन्म लेता है कोई भी राज्य का हो या महाराष्ट्र में थोड़े साल वो रहता है उसको मराठी नहीं आई तो भी चलेगा लेकिन मराठी लैंग्वेज और जो मराठी कल्चर है उसके बारे में उन्होंने रिस्पेक्ट रखना चाहिए थोड़े दिन पहले वहां पे एक मोर्चा हुआ था जो पर प्रांति थे जो नॉन मराठी थे उन्होंने मोर्चा निकाला वहां पे उनको सरकार का जो बीजेपी पक्ष है उन्होंने बहुत बड़ी रसद पहुंचाई ऐसे लोगों का कहना है परमिशन भी सीएम साहब ने दिया ऐसा लोगों का कहना है और जो एक बीच में केड़िया करके जो व्यक्ति है बिजनेसमैन वो भी बीजेपी का एक फॉलोअर है उसने भी स्टेटमेंट वहां पे दिया था विषय कहां से चालू हो गया था हिंदी शक्ति के बारे में हम कोई पर के बारे में नहीं बोले थे मन से नहीं बोला था कोई भी नहीं हुआ था लेकिन हर जो शक्ति कायदा तो हिंदी शक्ति कायदा उसको बीजेपी ने टर्न करके मराठी फिर वर्सेस नॉन मराठी पे उन्होंने वो विषय लेके गए रीजन एक तो बंबई का इलेक्शन और बिहार का इलेक्शन अभी यहाँ पे जब मराठी लोग वहां पे आंदोलन करने का सोच रहे वहां पे एक मोर्चा निकलने का सोच रहे लेकिन सरकार ने वहां पे परमिशन नहीं दी तो यहाँ पे आप भेदभाव कर रहे हो मतलब विधानसभा के लिए महाराष्ट्र का मराठी मानुस का आपको मतदान चाहिए लेकिन बंबई के लिए आपको का भी मतदान चाहिए इसलिए आप भेदभाव कर रहे हो और दूसरी बात बिहार का इलेक्शन अभी दो महीने में हो रहा है तो बिहार का इलेक्शन ध्यान में रखते हुए जितना ये विषय गर्म होगा जितना ये विषय पोलिटिसाइज होगा उतना फायदा बीजेपी को होगा इसीलिए मराठी वर्सेज नॉन मराठी उन्होंने किया लेकिन अभी सबसे इंपॉर्टेंट चीज ऐसा है कि ये जो मराठी लोगों को परमिशन नाकारी वो सरकार में देवेंद्र फडणवीस साहब है जो इनडायरेक्टली डायरेक्टली कहा बीजेपी के माध्यम से पर प्रांतियों को सपोर्ट कर रहे हैं अभी नीचे जो दो तो उप मुख्यमंत्री है अजित दादा है और एक शिंदे साहब है एक शिंदे साहब आज तक बाड़ा साहेब ठाकरे साहब के टाइम से आज तक मराठी मानुष के लिए मराठी विषय के लिए वो लड़े हैं लेकिन आज अनफोर्चुनेटली वो शांत बैठे हैं आज दिन में वो क्या भूमिका लेते हैं वो बहुत इंपॉर्टेंट है मराठी मानुस को वहां के मुद्दे पे आज आज तक लड़े वो साहब क्या भूमिका लेते हैं वो हम सबको लेना देखना पड़ेगा जो पहले वाले एक शिंदे साहब थे वो अग्रेसिवली भूमिका ले सकते थे अभी नए वाले एक शिंदे साहब है उनके ऊपर बीजेपी का छाया छत्र है कंट्रोल है अभी नए वाले एक नाथ शिंदे साहब कुछ बोलते हैं कि कुछ नहीं बोलते और पुराने वाले एक नाथ शिंदे साहब क्या करते आज दिन भर वो देखने की जरूरत है इसके अलावा सीजे आज आज आ रहे हैं विधान भवन में क्या देखो सीजिया महाराष्ट्र के है महाराष्ट्र भूमि में उनका जन्म हुआ है वो देश के एक कार्यकर्ता है जो संविधान के आ, सेफ्टी के लिए वो वहां पे प्रेस कर रहे हैं वो महाराष्ट्र में आ रहे हैं वो भी विधिमंडल में आ रहे हैं अभी जन सुरक्षा कायदा जो महाराष्ट्र सरकार लाने का कोशिश कर रहा है वो लाने के लिए शायद वो सक्सेसफुल भी हो जाए उनके पास नंबर वो संविधान के खिलाफ है जन सुरक्षा कायदा में कोई भी व्यक्ति या संगठना आंदोलन नहीं कर पाएगी जो अपने पास कॉन्स्टिट्यूशन ने जो अधिकार दिए वो वहां पे लागू नहीं कर सकती तो यह जन सुरक्षा कायदा जिसके खिलाफ हम हैं हम चाहते हैं सीजीआई आज जो महाराष्ट्र में विधिमंडल में आ रहे हैं सरकार को भी बोले कि यह जो संविधान है वो सबसे इम्पोर्टेंट चीज है अगर जन सुरक्षा कायदा संविधान के खिलाफ है तो ये सरकार ने वो कायदा नहीं लाना चाहिए ऐसी विनती हम सीजीआई को करेंगे सीजीआई शायद वो सरकार के साथ बोलेंगे ऐसा हम सब सोच रहे हैं देखो कल इस बारे में मैं बातचीत की है दूसरी बात आशीष शेलार जी ने भी वहाँ पे एक स्टेटमेंट दिया है और जो नितेश रानी निते जी है उनको, उनको प्रश्न ही समझ में नहीं आया उसमें भी उन्होंने दुबे साहब पे कुछ बोला है तो बीजेपी के लोगों ने ही उनके ऊपर बोला है तो मैं क्या और बोलूंगा लेकिन कोई भी हो दुबे साहब हो या जो बिहार के एक्टर हो भोजपुरी के कोई भी अगर मराठी के खिलाफ मराठी संस्कृति के खिलाफ बोलेगा तो मराठी लोग शांत नहीं बैठेंगे वापस मैं बोल रहा हूं मराठी ये जो डेफिनेशन बीजेपी जान के छोटी करती जा रही है हमारा कहना है वह कोई समाज कोई धर्म के लोग कोई राज्य से महाराष्ट्र में जो आए हैं उनको मराठी आती है या नहीं आती लेकिन मराठी का जो मान सम्मान रखते हैं मराठी कल्चर का मान सम्मान रखते हैं वो हमारे लिए मराठी व्यक्ति है आज तक वही उसी विचार से सब प्रांत के लोग महाराष्ट्र में रहे हैं लेकिन बीजेपी को बिहार का इलेक्शन और बंबई का इलेक्शन ज्यादा इंपॉर्टेंट होने के कारण जिस तरीके लोकसभा में हिंदू मुस्लिम किया विधानसभा में ओबीसी मराठा किया वैसे अभी मुंबई इलेक्शन और बिहार इलेक्शन के लिए मराठी वर्षे नॉन मराठी करने की कोशिश

ये मराठी वर्षेज नॉन मराठी तक बीजेपी ने वो वहां पे वो विषय लेके गए और वहां पे जो वातावरण अभी बंबई में जो गर्म हुआ है बिटवीन मराठी एंड नॉन मराठी उसका मुख्य कारण है बिहार का इलेक्शन और बम्बई का इलेक्शन और इसके पीछे सिर्फ बीजेपी है लेकिन अनफॉर्चुनेट चीज ऐसी है कि जो एक शिंदे जी है और राजीव दादा जो मराठी मानुस है वो या इस बारे में कुछ भी बात नहीं कर रहे और खास करके एक शिंदे जी जो इस बारे में बोलना चाहिए लेकिन आपने बोला वो बराबर है यहाँ पे एक एक्सपेरिमेंट चल रहा है लेकिन ये जो एक्सपेरिमेंट है जैसे ओबीसी वर्सेस मराठा हिंदू वर्सेस मुस्लिम या जो अभी मराठी नॉन मराठी हमारा जो कोर है हमारा जो विचार है ये संतों का विचार है यहाँ पे बंधु भाव एकता समानता ये हमारे लिए बहुत इंपॉर्टेंट है लेकिन भाजपा का ये एक्सपेरिमेंट लास्ट दस साल से करते करते ये जो इंपॉर्टेंट फैब्रिक है हमारा महाराष्ट्र का वही टूट गया अभी बंबई और बिहार के लिए ये जो मराठी नॉन मराठी जो आज तक सब साथ में रहते थे उसको ही बिगाड़ना या उनमें झगड़ा लगाना ये बीजेपी का काम है सिर्फ उसके पीछे राजनीति है इतना में यहां पर कहूंगी तो ठीक है आ, वो